राज्यभरात महानगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू असताना नाशिकमधील चित्र मात्र वेगळंच पाहायला मिळत आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक पक्षात नाराजी, आरोप प्रत्यारोप आणि गोंधळ उडालेला असतानाच नाशिकमध्ये थेट कारागृहातून निवडणूक लढवली जात असल्याची माहिती समोर आली आहे. मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई झालेले आणि सध्या कारागृहात असलेले माजी नगरसेवक प्रकाश लोंढे हे प्रभाग क्रमांक अकरामधून निवडणूक लढवणार आहेत. दोषी ठरून अंतिम शिक्षा सुनावणी होईपर्यंत निवडणूक लढवण्यास कायदेशीर अडथळा नसल्यानं न्यायालयाच्या परवानगीनंतर त्यांनी पॉवर ऑफ अटर्नीच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. विशेष म्हणजे पाच प्रभागातून प्रकाश लोंढे यांची सून दीक्षा लोंढे यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. प्रकाश लोंढे हे आर पी I Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष असून सातपूरमधील गोळीबार प्रकरणात ते सध्या कारागृहात आहेत. Disha news bureau, Nashik.